नमस्कार, geeta's home किचनमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. हा मी आता ना bombil fry करून तुम्हाला दाखवणार आहे. ते लागणारं साहित्य तुम्हाला दाखवते. हे bombil आहे, आलं लसणाची पेस्ट, मीठ, कोकम, हे आगूळ आहे, हे लाल तिखट, हे हळद, धनेची पावडर आणि कोथिंबीर. आणि हे मी रवा आणि तांदळाचं पीठ असं वरती शिवरायला घेतलं आहे. हे आता मी फ्राय करून घेते. तवा तापलाय, तव्यावर फ्राय करून घेते. हे चांगलं फ्राय करून घेतलं ना की वास याचा बोंबलाचा वास म्हणजे येत नाही. चांगलं फ्राय करून घेतल्यावर तर त्याचं मी आता फ्राय तयार करून घेते चांगलं कुरकुरीत. मी भाजून घेतले आणि ह्याचं असं भाजले ना की वास पण येत नाही, म्हणून असं भाजायचं. हे मी आता हे भाजून झालं आहे, तर गॅस बंद करते आणि हे मी काढून घेते. आता मी याच्यात पाणी गरम आहे हे ना, आता हे पाणी घालून उंबळत ठेवते पंधरा मिनिटं. मग चांगली उंबाळे ना की चांगले धुवून दोन तीन पाण्याने धुवून टाकायचे. मी उंबळत ठेवते आता बाजूला. हे आता ना उंबाळे आहेत, चांगले नरम झाले बघा. हे आता मी चांगले धुवून घेते. हे असे चांगले ना धुवून घेते. हे एक पाण्याने बघा चांगले धुवून, हे किती घाण बघा त्याच्यातली. हे आता मी परत एकदा धुवून घेते. परत घाण किती आहे ती बघ. परत एकदा चांगले धुते. हे चांगले तर धुवून घेतले. आता हे फ्राय करायला आता घेऊया. आता मी हे कोकम आहे ना त्याचा आगूळ आहे, हे आता मी घालून घेते. जास्त नाही घालायचं एवढं.
घालते सगळं. हे सगळं घालून घेतले मी. त्याच्यात मीठ घालते चवीपुरतं. हे आले लसणाची पेस्ट, हे हळद, ही धने पावडर, चांगला वास पण येतो. आणि आता मी लाल तिखट घालते. हे ला असं ला असं हे केलं ना की चांगलं लागतं ना, म्हणून हे लाल तिखट मी व्यवस्थित लागलं आहे. कोथिंबीर आपली नाही घेतली तरी चालेल, नंतर घालायची आहे वरती. आता ह्याच्यावरच ना मी हे पीठ रवा आहे आणि तांदळाचे पीठ आहे, त्याच्यावर असं मी शिवरून घेते. असं एक एक घाल लावायला नको ना, म्हणून हे असं लागलंय बघा. आता मी तळून घेते. गॅस पेटवले, हे तेल टाकलंय मी. हे तेल असं ना फिरवून घ्यायचं. हम्म. गॅस एकदम फास्ट करायची नाही, बारीकच करायची.
चांगली भाजून दे. हे आता मी पलटी करते. हे आता ना झाले आहेत भाजून, हे मी आता काढून घेते आणि दुसरे तसेच भाजून घेते. हे आता ना मी भाजून घेते. हे आपल्याला आता fry झालेले आहे. कोथिंबीर टाकूया. हे आता मी काढून घेते. bombil fry रेसिपी कशी वाटल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका. Thank you.